डॉक्टरांनी केलेल्या चुकीच्या उपचारामुळे 13 वर्षांची लेक दगावली. लेकीचा असा धक्कादायक मृत्यू पाहून आई वडिलांनी टाहो फोडला.
माझी मुलगी गेली सर. काल रात्रभर मला झोप नव्हती सर.
डॉक्टरांनी लेकीवर चुकीचा उपचार केला म्हणून आमची 13 वर्षांची लेक गमावल्याचा आरोप या दाम्पत्याने केलाय. जीव वाचवणाऱ्या डॉक्टरने जीव घेतल्याचा आरोप अस्वस्थ करणारा आहे.
बोलून पण बोलू नाही शकत.
13 वर्षांची लेक आजारी पडली. उपचारासाठी तिला रुग्णालयात दाखल केलं, पण किरकोळ आजारी असणारी लेक रुग्णालयातून घरी आलीच नाही. रुग्णालयातच तिचा जीव गेला आणि हा जीव तिच्या आजारपणामुळे नाही तर डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे गेल्याचा तिच्या पालकांचा धक्कादायक आरोप आहे.
कारवाई झाली पाहिजे सर. आणि त्यांच्याशी ऑपरेशन झालं नसतं तर त्यांनी ऑपरेशन हातात घ्यायचं नसतं सर. मला सांगून द्यायचं असतं की बाळा तुझं हे मूल आहे, तू घेऊन जा, तुझ्या मुलाची काही आमच्याकडनं होत नाही, तू दुसरीकडे दाखव.
काळीज पिळवटून टाकणारी ही घटना यवतमाळ येथे घडली आहे. 13 वर्षांच्या मुलीला मानेवर गाठ आली. या गाठीमुळे तिची प्रकृती खालावली. तिच्या पालकांनी तिला तातडीने रुग्णालयात दाखलही केलं. डॉक्टर शैलेंद्र यादव यांनी त्या मुलीवर उपचार केले. मानेवरची गाठ काढण्यासाठी डॉक्टरांनी पालकांना ऑपरेशनचा सल्ला दिला. वेळ ठरली, ऑपरेशनही झालं. या सगळ्या प्रक्रियेत 13 वर्षांच्या लेकीला आई वडिलांनी कायमचं गमावलं.
आम्हाला न्यायच हवा सर. आमचा जीव गेला. मला एकुलती एकच मुलगी आहे सर. ही गोष्ट हातात घेतली तर मग मी या मुद्द्यावर सर यांना उभं माझ्या नवऱ्याला सांगितलं आणि त्यांनी मला सपोर्ट केला. आम्ही या दोघांना बाहेर बसवलं आणि त्यांनी आतमध्ये कॅबिनमध्ये त्या धनूला घेतलं. आम्हाला पुन्हा तिला पाहू नाही दिलं हो सर, बोलू पण नाही दिलं. कोणतं इंजेक्शन दिलं का हो सर? सर काय कारवाई करा म्हणजे करा सर, आम्हाला बाकी काही नाही.
ॲडमिट केलेल्या लेकीला डॉक्टरांनी भेटू दिलं नाही. तिची विचारपूसही आम्हाला करता आली नाही म्हणून या आईने टाहो फोडलाय. एकुलती एक लेक एका चुकीच्या ऑपरेशनमुळे दगावली म्हणून आईच्या अश्रूंचा बांध फुटलाय आणि आई वडिलांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयच गाठलं. लेक गमावली पण आम्हाला न्याय द्या, चुकीचा उपचार केलेल्या डॉक्टरांवर तातडीने कारवाई करा अशी मागणी आता या दाम्पत्याने केली आहे. पण या प्रकरणाची दुसरी बाजू अद्याप समोर आली नाहीये. रुग्णालय प्रशासनाकडून याबाबत अद्याप मौन बाळगण्यात आलंय. त्यामुळे खरंच चुकीच्या उपचारांमुळे त्या मुलीचा जीव गेला का, की तिची प्रकृती खरंच गंभीर होती, याचा उलगडा झाला नाहीये. या घटनेनंतर जिल्हाधिकारी या प्रकरणाची शहानिशा करून चौकशीचे आदेश देतील का? आरोपींवर तात्काळ कारवाई होईल का? या निमित्ताने आरोग्य व्यवस्थेतल्या त्रुटी दूर होतील का, असे कितीतरी प्रश्न आता विचारले जात आहेत. यवतमाळवरून संजय राठोडसह bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.